नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट, तीन जुलै दोन हजार पंचवीस. सुपर माल आहेत, बघू शकता. दादा, का भाव गेले?
साडे तेराशे रुपये.
साडे तेराशे रुपये. माल कुठला आहे दादा? दादा आगोरून आलेत. साडे तेराशे रुपये गेलेत. माल बघू शकता, मीडियम गोल्ड आहे, समक आहे मालाला. चोपडा माल आहेत. यो काय भाव गेला?
पाचशे रुपये.
पाचशे. चोपडा माल पाचशे रुपये गेला. डागी चोपडा माल आहेत, बघू शकता. ओ दादा, काय भाव गेले? सातशे. दादा कुठले? सातशे रुपये गेला चोपडा. चोपडा आहेत, बघू शकता, मिक्स आहे. काका, आपले आहे का? का दादा, भाव काय गेले? भाव काय गेले भाव? गोल्टीत तीन नंबर क्वालिटीची सातशे पस्तीस रुपये गेली. गोल्टी बघू शकता, चोपडा माल आहे. ओ दादा, भाव काय गेले? भाव भाव काय गेले? हा, सातशे. चोपड माल आहेत, सातशे रुपये गेला. चोपडा माल बघू शकता डागीमध्ये. हा, बिस्किट कलर, मीडियम गोल्टा माल बघू शकता. काका, काय भाव गेले? भाव काय गेले?
पुढे पुढे घ्या अजून.
हा, अकराशे पासष्ट रुपये गेले. सुपर माल आहे तिकडे मीडियम क्वालिटीमध्ये. बिस्किट कलर जी. अरे, काय भाव गेले?
बारा पंचावन्न.
बाराशे पंचावन्न रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत, बिस्किट कलर. काय भाव गेले? किती गेले?
अकराशे चाळीस.
अकराशे अकराशे चाळीस रुपये गेले.
सत्तर.
सत्तर आहे दादा, अकराशे सत्तर रुपये गेले.
काहीच नाही गेले, पंधराशे चौदाशे पंधराशे.
शेतकरी नाराज झालेत, पंधराशे रुपये गेलेत म्हणते, बघू शकता.
अय गाम्या, पावली
बिस्किट कलर आहेत,
क्वालिटी भारी रे फोनला.
पासष्ट सत्तर एम एमचा माल आहेत, बघू शकता. दादा, काय भाव गेले? अकराशे त्र्याण्णव. अकराशे त्र्याण्णव रुपये गेले.
सुपर माल आहे, बघू शकता. दादा का भाव गेले? भाव काय गेले भाव? तेराशे पंच्याहत्तर. तेराशे पंच्याहत्तर रुपये गेले. मीडियम गोल्ट आहे बिस्किट कलरमध्ये. काय भाव गेले? एक हजार पंच्याहत्तर. एक हजार पंच्याहत्तर रुपये गेले दादाचे कांदे. माल कुठला आहे दादा? वीरगावचे आहे का? बिस्किट कलर आहे तिकडं. पंचावन्न साठ एम एमचा माल आहे, बघू शकता. दादा काय भाव गेले? अकराशे चाळीस रुपये. अकराशे चाळीस रुपये गेले दादाचे कांदे. माल कुठला आहे दादा? खांबाळ्याचे. गोल्टी इकडं बिस्किट कलर मध्ये गोल्टी बघू शकता. गोल्टी का भाव गेली गोल्टी? सातशे रुपये. कुठला आहे माल? शिरसगावून आले, तिळवणी वागल. बिस्किट कलर मीडियम गोल्ट आहेत, बघू शकता. ओ दादा काय भाव गेले? ओ मामा काय भाव गेले?
बाराशे रुपये.
बाराशे रुपये गेले का?
हा,
कुठला आहे माल? कुठला आहे?
माल इथला जेवायचा पुढचा.
वैजापूरच्याच आहे का?
हा, अजून आहे ना दोन बोग्या बॅगी.
किती अजून शिल्लक? किती? दोन अठरा टेलर.
हा, अठरा ट्रॅक्टर. हा,
बर, कोणतं आहे बियाणं?
बियाणं कोणतं होतं रे? जिंदालचं आहे, जिंदाल.
जिंदालचं आहे का?
जिंदालची. हा,
धन्यवाद दादा.
ओके.
मीडियम गोल्ट आहेत, गोल्टा बघू शकता. काय भाव गेला दादा?
अकरा पाच.
अकराशे पासष्ट. अकराशे पासष्ट रुपये गेले. बिस्किट कलरमध्ये मीडियम गोल्ट आहेत, बघू शकता. कलर आहे मालाला समक आहे. दादा का भाव गेले?
तेराशे वीस.
तेराशे वीस रुपये. तेराशे वीस रुपये गेले. बिस्किट कलर इकडे मीडियम गोल्टा. ओ दादा भाव काय? भाव सांगा.
एक हजार पंच्याहत्तर.
एक हजार पाचशे. गोल्टीत गोल्टी दोन नंबर क्वालिटीची गोल्टी बघू शकता. गोल्टी गोल्टी का भाव गेली? आठशे. आठशे रुपये गोल्टी गेली. बिस्किट कलर आहे तिकडे. पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे.
साडेबारा रुपये गेला, साडेबारा.
साडेबारा. साडेबाराशे रुपये गेले दादा कांदे. बिस्किट कलर इकडे. का भाव गेले?
बारा पस्तीस.
बाराशे पस्तीस. माल कुठला आहे?
जरूर
जरूर दादा जरूर आले.
इकडं सुपर माल आला, पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे, समक आहे मालाला. माल बघू शकता. दादा का भाव गेले? हा तेराशे. किती शिल्लक किती माल अजून? तरी दीड एकशे क्विंटल आहे. कोणतं आहे बियाणं? हा का? नाव सांगा, नाव नाव नाव. जांभरगाव.
सरपंच.
सरपंच आहे का? अच्छा, धन्यवाद दादा. जांभरगाव आलेत. गोल्टा इकडे,
दाखा ना.
गोल्टा बघू शकता.
काय भाव? जो भाव माल एक हजार शहाऐंशी रुपये.
एक हजार एक हजार शहाऐंशी रुपये गेले.
शहाऐंशी रुपये.
गोल्टा बघू शकता.
एक हजार यो आम्हाला भरितो येतो दाखवा तिकडे बाहेर यो आम्हाला भरू.
गोल्टी नंबर एक क्वालिटीची गोल्टी, कलर आहे गोल्टीला बघू शकता. गोल्टी
घ्या ना.
गोल्टी आपली आहे. दादा काय भाव गेली गोल्टी?
आठशे एकवीस रुपये.
हा आठशे एकवीस.
आठशे एकवीस.
आठशे एकवीस रुपये गेली गोल्टी. गोल्टी बिस्किट कलरमध्ये गोल्टी बघू शकता. नंबर दोन क्वालिटी गोल्टी. का भाव गेली गोल्टी?
काय भाव गेले हो?
आठशे. आठशे रुपये गेली गोल्टी.
नाव सांगा तुमचं, नाव गाव सगळं सांगा.
सुपर माल आहे.
काय करतो घ्यायचे का?
मीडियम गोल्ट आहे.
नाही ते.
काका का भाव गेले?
साडे अकरा.
साडे अकराशे. काका कुठले?
नाही रे पिंपळगाव.
पिंपळवून आलेत. कोणतं आहे बियाणं?
ते नाही सांग सांग.
हा सांगता नाही येणार. ठीक आहे. किती माल शिल्लक अजून?
अजून दहा बारा कशाला.
दहा बारा टेलर आहे का? धन्यवाद काका.
तुम्ही गाडी पुढे घ्या आता, चला. झाला आता.
जे अरे बिस्किट कलर आहे, मीडियम गोल्टा बघू शकता.
ऑनलाईन आहे का?
आपला डायरेक्ट तुम्ही
भाव का गेले?
अकराशे एकोणावीस.
घ्या भरून भरून घ्या भरून
अकराशे एकोणीस. अकराशे एकोणावीस रुपये गेले. कुठलं आहे माल? कुठला आहे?
खंबाळा.
खांबाळायचे आहे का?
हम्म.
कोणतं आहे बियाणं?
हे शिवनेरी.
शिवनेरी. शिवनेरी बियाणं. चोपडा माल आहे. चोपडा माल बघू शकता. चोपडा माल. चला.
हे रिपोर्टर आहे काय तुम्ही?
भाव काय गेले?